आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विरगाव येथे सेवा पंधरवडा निमित्ताने स्वस्थ नारी अभियानाचा शुभारंभ. बागलाण तालुक्यातील तरसाळी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र विरगाव यांच्या माध्यमातून सेवा पंधरवडा अंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियान मोहिमेचा शुभारंभ भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस व तरसाडीचे उपसरपंच लखन पवार यांचे शुभहस्ते करण्यात आला. सदर कॅम्पमध्ये आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सेवा, शासकीय योजना तसेच उपस्थित सर्व महिलांची आरोग्य तपासणी व आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तरसाडीचे सरपंच अनिता रौंदड, उपसरपंच लखन पवार, सदस्य नामदेव बोरसे, काळू पिंपळसे, दीपक रौंदड, कमल गांगुर्डे, निंबाबाई माळी, अर्चना रौंदड, वीरगाव आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक डवले, तालुका पर्यवेक्षक विजय भोपे, परदेशी आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक सेविका, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी कर्मचारी तसेच स्थानिक महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराचा तरसाळी व परिसरातील महिला वर्गाने लाभ घेतला. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरे.